आज आजच्या घडीला आज विमा सहकारी साखर कारखाना याच्या विरोधामध्ये मल्टीस्टेट म्हणजे बहुराज्य याच्यामध्ये कन्व्हर्शन जे झालं दे त्याच्याविरोधात काही सभासद मेंबर पांड शिळके व एक समाधान शिळके व इतर आणखी तीन सभासदारांनी हायकोर्टामध्ये मल्टीस्टेट कन्वर्शनच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका के दाखल केली आणि त्याच्यास पहिली आज सुनावणी होती त्या सुनावणीमध्ये खोटर आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि एन्ट्री रिलीफ देण्यासाठी आणि समोरच्या पार्टीला म्हणजे बोर्ड ऑफ कारखाना आणि काही सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट यांना त्यांचं म्हणणं दाखल करण्यासाठी पंचवीस जून ही तारीख दिलेली आहे ह्या ह्याच्यामध्ये सर्व ह्याच्यामध्ये रूपांतर करण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं काही मार्गदर्शक तत्त्व दोन हजार चौदामध्ये घालून दिलेले आहेत एकंदरीत मार्गदर्शक तत्त्व एक ते अकरा आहे त्याच्यापैकी विमा सहकारी साखर कारखाना रूपांतर करणार करतेवेळी एकाही अटीची शर्तीची पूर्तता झालेली नाही असं आमचं म्हणणं आहे त्यामुळं हे सभासदाच्या हिताच्या विरोधात आणि सहकार चळवळीचे विरोधात असंही घेतलेलं पाऊल आहे आणि आमच्यामध्ये ते रद्द झालं पाहिजे आता पंचवीस तारखेला सुनावणी झाल्यानंतर ता? खरंच हायकोर्ट योग्य ते निर्णय घे तर आमचं असं म्हणणं आहे सगळ्यात महत्त्वाची आठ म्हणजे सर्व सभासदांची टू थर्ड मेजॉरिटीनं संमती घेतली पाहिजे आणि कारखान्याला असणारे सर्व कर्ज हे निरंक असली पाहिजे पण आता रेकॉर्ड पाहिल्यानंतर एकंदरीत असं दिसतं की सर्व सभासदांची मिटिंग झाली नाही टू थर्ड मेजॉरिटी नाही म्हणजे सभासदाच्या मताच्या विरुद्ध झालेलं आहे आणि तसंच साधारणतः रेकॉर्ड पाहिल्यानंतर असं लक्षात येते की कारखान्यामध्ये आत्ताच्या वेळेला आठशे दहा हजार रुपयेचं कर्ज आहे त्याच्यामुळे हे रूपांतर या सगळ्या मूलभूत तत्वाला बदल देऊन जे झालेलं आहे 대쪽 계좌 3천만 이에요